आज तेरा तारीख आहे सरकारला तुम्ही एक महिन्याची मुदत तुमच्या उपोषण सोडवताना दिली होती सगळे सोय कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी त्याची अंमलबजावणी दिवस आहे तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का शंभूराजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे नाही बोलणं झालं नाही परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला आहे म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेली काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतंय काय नाही करत का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करत हे ही आता आम्ही बघूयात परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं निवेद दिलेला आहे आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत ही पहिला टप्पा आहे सगळा निर्णय घेतला जाणार आहे सगळ्या महाराष्ट्राला विचारून आणखीन जरा टप्पे राहिले बघूया आज दिवसात काय होतं बघूया पुढचा टप्पा कसा असणार कसं नियोजन पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार तशा बैठका झालेल्या सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा पुणे नाशिक ह्या बैठका झालेल्या बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो उद्याच्याला जरा आजचा दिवस जाऊ दे काय होतंय आम्हाला कळू दे